कारण कमेंट मला कोणाच्या दिसत नव्हत्या. लाईक डन केलेले तर दिसत होते, पण कमेंट कोणाची दिसत नव्हती.
चला आता मी जेवण देते बेबीला. मी येतो. तू तोच बनव. मी बेबीला जेवण. बेबी, तुला जेवण.
ऋषी दादा गुड मॉर्निंग.
मी बेबीला जेवण चालवते.
ऋषी दादा गुड आफ्टरनून.
मी तिच्या
गुड नाईट बोलला नाही, बरं झालं. एक नंबरला आला भावा. आजी दादाचा नंबर घेतला की काय? भास्कर भाऊ, आता दिसते का कमेंट? हो भास्कर दादा, आता कमेंट दिसाले.
पण त्यांना
तिथे कमेंटच दिसत नव्हते म्हणून बंद केलं मी.
चालत बाबू
विचारत होती भास्कर दादा कामावरती आहेत का?
बाबू.
ऋषी दादा दुपारचं जेवण झालं का भास्कर भाऊ? आंबा घेऊन येऊ का? खोबरी आंबा आहे. भास्कर दादा पार्सल करा मग. बघा येत असेल तर पार्सल करा. ऋषी दादा, भास्कर दादा, ते खोबरी आंबा म्हणजे काय हो? खोबऱ्यासारखा लागणारा कोकोनट आंबा म्हणून कोण कोण बोलतो. खोबरी आंबा बरोबर आहे. शेपू आंबा, ते शेपू सारखी टेस्ट सेम येते.
तिकीट कापली तुम्हाला.
तो जास्त आंबट नसतो ना, बरोबर ना भास्कर भाऊ?
बेबीला दे ना. ही बेबी खाल्ले. हे बाबाला दे ना. ही मी बाबूला दे ना.
ऋषी दादाने अजून नाही खाल्ला?
माझी बाबू
बघ एकदा टेस्ट करून.
तुम्ही शिवानी खाल्लं तुला
भास्कर दादा अजिबात आंबट लागत नाही, गोड असतो. ना तेच म्हणलं. शेपू आंबा पण असतो तो, शेपू सारखीच टेस्ट लागते त्याची.
तुला थोडं
केशरी आंबा.
मला जास्त दे.
ओके दादा.
बेबी
कामावर आहेस का ऋषी दादा?
बेबी झोपली आहे.
माझे भाऊ आत्ता दोन खाल्ले आंबे. भास्कर भाऊची मग मजा. इथं आम्ही विकत आणलो 20 रुपयाला एक कैरी.
खायचं फळ.
20 रुपयाला एक कैरी. अजून लोणचं बनवायचं काय सीझन चालू नाही, त्यामुळे मग छोट्या कैरी येतात तर ते 20 रुपयाला एक.
मला बाबू बाबू खायले नाही. बाबू चुकलं होतं.
आजी दादा गेले की काय?
बाबू खाते ना. बाबू जाते ना मग.
ऋषी दादा, नाही, आम्हाला हापूस आंबा, कलमी आंबा किंवा तोतापुरी माहीत आहे. हापूस मला पण माहिती आहे, कलमी पण माहिती आहे. आजी दीदी जातो ऑफिसला, जावं लागतं.
मम्मी पण
चालेल अजय दादा, बाय, काळजी घ्या. संध्याकाळच्या लाईव्हला बोलू मग. जाता जाता सगळ्यांनी लाईक डन करा लाईव्हला.
बेबीला झोपा. बेबी असं झोपणार.
भास्कर दादा बाय. मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची गावाची पोरं ठाकूर खोर.
आम्ही इथं झोपतो बाई.
<laughs> भास्कर दादा, ते गाणं आठवलं का कैरीवरनं? सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. अजय भाऊ, सध्या काळी उशीर करू नको. संध्याकाळी का? हा, संध्याकाळच्या लाईव्हला चालेल चालेल. जास्त वेळेवर येते 9 वाजता. ओके, चालेल अजय दादा, बरोबर 9 वाजता येते मी. पण तुम्ही पण सगळे येत नाही ना, म्हणून मग मी लेट लाईव्ह घेते. आपण काय करू, 9 वाजता इकडे लाईव्हला येऊ, इकडं कोण नसेल तर आपण मग त्या लाईव्ह वरती जाऊ.
मला झोपायला
भास्कर दादा, लावणी जमली का? हो, जमली जमली.
चल.
संध्याकाळी ओके. अजय दादा ओके. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा पटापट. नको आलाय नाही ऋषी दादा, आज मी लवकर येणार. आज भावाने सांगितले बोललं तर मी 9लाच येणार.
तू शांत बस.
9ला येते, बघू कोण कोण असते. नंतर मग आपण त्या लाईव्ह वरती जाऊ आपल्या. गणेश भाऊ 11ला. गणेश दादा, 11ला नको. मग तोपर्यंत काय दुसऱ्या चॅनलवरती लाईव्ह घेत बसू. 9, 10, 11 टायमिंग लावलंय सगळ्यांनी. मी मग 11ला आली का 2ला लाईव्ह बंद करेल बघा मग. गणेश दादा, जेवण झालं का तुमचं? ऋषी दादा, झोपलेले उठवायली सगळी. बघ ना, गणेश दादा बोलतात 11 वाजता, म्हणून बोलले मग जाऊ दे. मी काय मग 11ला आले का 1-2लाच लाईव्ह बंद करेल. गणेश दादा, जेवण चालू आहे, या जेवायला. गणेश भाऊ, आत्ताच मी जेवण केलं. पण रात्रीच्या लाईव्हला बरेचसे भाऊ गायबच होते.
जेवण केलं आज पटापट. चला बोलली, एक काम राहिलं तर राहू दे, पण कोण कोण आहे दुपारच्या लाईव्ह ते आधी बघू, कारण 3-4 दिवस झालं दुपारचं लाईव्हच नाही ना घेतलं म्हणून. ऋषी दादा, आंबे महाग आहेत क? क्रॉफर्ड मार्केटमध्ये 900 रुपये बोलतोय पेटी. पेटीमध्ये किती, एक डझन असतील. मग मला का टेकती, टेकून बसले मला चांगले. ऋषी दादा इकडे असतात नंतर गावठी म्हणजे ज्याच्याकडे झाड आहे ते विकायला आणतात 150-200 रुपये डझन किंवा किलोवर असतात. ऋषी भाऊ, तीन आहेत. चल, तीन आंबेच 300 रुपयाला एक का काय, का तीन डझन आहेत असं बोलतोय. ऋषी दादा, जाऊ दे जॉब सोड आणि हे कर, आंब्याच्या सीझन मध्येच काम करत जा तू. ऑनलाईन पण चालते बघ. अरे तीन म्हणजे तीन डझन शॉर्टमध्ये सांगितलं. तेच बोलली, तीन डझनच असल, नाहीतर एक 300-300 रुपयाला म्हणलं की मग काय वाटच लागली. अमरदादा जय भीम ताई. अमरदादा, कडक मनाचा जय भीम. जेवण झालं का भाऊ? तेच बोलले, हे कुठल्या पॅटर्न आहे एवढा 300 रुपयाला महाग. अमरदादा, हो ताई, झालं. मी पण आताच केलं. ऋषी दादा, झालं जेवण तुझं? मी पण भाऊ आताच करून आले. अरे कोण मेसेजवर मेसेज पाठवा लागलं इन्स्टावरती, फेसबुक.
19, 25, 20, 19, 10.
अजय दादा गेले. अजय भाऊला विचारायचं होतं, फेसबुक अकाउंट विषयी थोडी माहिती विचारायची होती. माहिती आहे का? संध्याकाळी विचारायला आता.
मला तो फेसबुकचा एक प्रॉब्लेम झालाय, तो लवकर सॉल्व्ह होईल. ओके बाय, भेटू संध्याकाळी. चालेल भावा, बाय. कामावरती आहे का? सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा आणि कमेंट पण करा. ऋषी दादा 10ला ये. नाही भावा, 9ला येते. एक भाऊ बोलतो 9ला, एक भाऊ बोलतो 10ला ये. एक काम करते, 9:30ला येते मी. तोपर्यंत त्या लाईव्ह वरती जाते मग 7 किंवा 8 वाजता. 1-1.5 तास तिकडे घेते, नंतर मग इकडे घेते.
चल आपण चल चल
आपलं टायमिंग बदलल्यासारखं झालंय ना. 9ला बोललं की 10ला, 10:30ला आलं की मग सगळ्यांना माहित नाही पडत. जर सांगितलं तर माहिती होईल, नाही तर मग सगळ्यांना वाटतं 9च होतं, आज लाईव्ह नाही घेतला असं होतं मग.
त्याला नाही केलं
चालेल, कोण कोण आहे लाईव्हला?
दीदी दीदी.
नको, तिथेच घे, नंतर इकडे चालेल भावा. मग तिकडे घेते आधी 8 वाजता तिकडे घेईल, मग 1-1.5 तास 9, 9:30 वाजेपर्यंत घेईल तिकडं, नंतर इकडे घेईल मग. कारण आज मी पटापट कामावरून लवकरच येणार आहे लाईव्हला. जास्त दिवस झालं लाईव्ह मध्ये गॅप पडले. बघ टाइम भेटला तर ये लवकर.
एक मिनिट. माझं बघ, माझं
चालेल, अजून कोण आहे लाईव्ह वरती?
असं नाही.
मग असं लाईव्ह कोण नसलं की मग त्याच्यापेक्षा वाटते व्हिडिओ टाकलेले बरे. रप रप एकदा व्हिडिओ टाकले ना, नो टेन्शन. अजून कोण आहे लाईव्ह वरती? कमेंट करा.
बस ना बस. नाही बस बस.
चक्कर आलं. गोष्ट सांगत नाही. बेबी
सुरेखाताई हाय बोला.
मम्मी, मला पण जायचंय.
हम्म. सुरूला पण घ्यायचे, पण सुरूला पण.
बेबी.
पडशील पडशील, फोन पण टाकशील खाली. माझी सुरू किती छान दिसत होती. सुरेखाताई बोला. अंतरेने सुरूच्या डोळ्यात माती टाकली, डोळाच लाल करून टाकला. जय भीम बोल, जय भीम.
बेबी.
चांगले चांगले डोळे छान आहे ते. जय भीम.
बेबी.
हम्म.
त्याला
हम्म. हो.
इथं
हो हो हो. नीट तोंड ठेव.
मोठी बाग.
हम्म. सगळे मामा गायब झालेत आता कामावरती दुपारी. तोंड नीट ठेव. काय उतर जा मग खाली तिकडं. नाही काय, शांत बस. सुरेखाताई काय झालं सोरा बाळा? कळलं बोलूया. अगं ताई, तिच्या डोळ्यात माती टाकली होती अंतरानं, ते दाखवते. कचरा गेलता ना. बसली मग शांत.
पिझ्झा.
कारण किती वेळ झालं झोप झोप बोलत होती, तर झोपायचं नाव नाही.
पिझ्झा.
हम्म. गणेश दादा, दादा मला कामावरून यायला 11 वाजतात. ऋषी दादा, गणेश भाऊ तो गायब झाला.
काय काकू?
ऋषी दादा
काय का?
चालेल. गणेश दादा, मी 9ला लाईव्हला येते, तुम्ही 11ला या, तोपर्यंत आहे मी. सुरेखाताई हा.
तुम्ही का? मला.
A for apple, B for ball, C for cat, D for elephant, D for jail.
Dog.
Kangaroo jail.
Ganesh दादा, कसं काय 11 वाजतात का? लांब आहे का काम तुमचं? तोंड नीट ठेवा.
बाबू काटी बोलला बाबा दवा बाबा.
चालेल, सरक.
कुठे जातो?
पटपट सरक लवकर.
पट पट पट्टी.
उतर खाली.
कुठं मी इथं जायचं. आधी.
चालेल तर बाय. मी संध्याकाळी येईल लाईव्हला.
बाय.
9, 9:30 वाजेपर्यंत येईल. चलो तर बाय.